जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही धर्मादाय आयुक्तालयामध्ये विचारण्यात येतील असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की TCS पॅटर्ननुसार असेल. तर वेळ न वाया तर चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, हा व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे. 166 क्रमांक म्हणून टाकलेला आहे. ह्याच्या पाठीमागेही काही प्रश्न घेण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला ते प्रश्न पाहायचे असेल तर तुम्ही व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बाकीचे प्रश्न पाहू शकतात. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या भागात प्रामुख्याने कापूस आणि सोयाबीनचे पीक घेतले जाते? महाराष्ट्राचा असा कोणता भाग आहे ज्या ठिकाणी कापूस आणि सोयाबीनचं पीक घेतले जाते? तर ते आहे मराठवाडा आणि विदर्भ या भागात. पर्याय क्रमांक क याचा उत्तर असेल. मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही 2-3 सेकंदात आन्सर द्यायचा प्रयत्न करा. कापूससाठी काळी मुद्रा ही खूप उपयुक्त असतात. पुढचा प्रश्न, नाशिक जिल्हा कोणत्या फळाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे आणि त्याला भारताची वाईन कॅपिटल म्हणून ओळखले जाते? नाशिक जिल्हा कोणत्या फळाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे असाही प्रश्न येऊ शकतो. कोणता जिल्हा भारताची वाईन कॅपिटल म्हणून ओळखले जाते? तर तो आहे नाशिक जिल्हा. तर या प्रश्नामध्ये विचारलेला आहे कोणता फळ उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे नाशिक जिल्ह्यात, तर ते आहे पर्याय क्रमांक क, द्राक्षे, त्यालाच ग्रेप्स असे म्हणतात. पुढचा प्रश्न, गोदावरी नदीचा उगम महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात होतो? गोदावरी नदी जी महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी आहे त्याचा उगम कोणत्या जिल्ह्यात होतो? तर ते होतं नाशिक या जिल्ह्यात. पर्याय क्रमांक ब याचा करेक्ट आन्सर असेल. कोणत्या ठिकाणी? तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, कोयना नदी कोणत्या प्रमुख नदीची उपनदी आहे आणि कोयना धरणामुळे कोणता मोठा जलाशय तयार झाला आहे? एकाच प्रश्नामध्ये दोन प्रश्न विचारलेले आहे. तर कोयना नदी कोणत्या प्रमुख नदीची उपनदी आहे? तर ती आहे कृष्णा नदीची उपनदी आहे. कोयना नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. आणि कोयना धरणामुळे कोणता मोठा जलाशय तयार झाला आहे? तर तो झालेला आहे शिवाजी सागर हा जलाशय. तर याचा उत्तर असेल पर्याय क्रमांक क. महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे हा शिवाजी सागर जलाशय आहे, सर्वात मोठा आहे, जे की कशात मातीपासून बनलेला. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील विदर्भ विभागातील कोणते शहर लॉजिस्टिक्स आणि गुंतवणुकीसाठी एक महत्त्वाचे केंद्र म्हणून उदयास येत आहे? कोणतं शहर आहे महाराष्ट्राचा? तर तो आहे नागपूर शहर. पर्याय क्रमांक क याचा उत्तर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या दख्खनाच्या पठारावर मोठ्या प्रमाणावर आढळणारी काळी मुद्रा, त्यालाच काय म्हणतात? ब्लॅक सॉईल, कोणत्या नावाने ओळखली जाते? ब्लॅक सॉईललाच अजून काय नाव आहे ते सांगायचं आहे. तर ते आहे रेगूर मुद्रा. पर्याय क्रमांक क याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, कोकण किनारपट्टी आणि सह्याद्रीच्या घाटा मध्यावर अधिक पावसामुळे कोणती मुद्रा प्रामुख्याने आढळते? कोणती मुद्रा आढळते कोकण किनारपट्टीवर? तर ती जांभी मुद्रा, त्यालाच लॅटराईट सॉईल असेही म्हणतात. पुढचा प्रश्न, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा कोणत्या फळाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे, ज्याला GI tag, त्यालाच भौगोलिक मानांक देखील मिळाला आहे? कोणत्या फळासाठी? तर ते आहे हापूस आंबा. पर्याय क्रमांक क याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, सोलापूर जिल्हा कोणत्या पिकासाठी महाराष्ट्राचे कोठोर म्हणून ओळखला जातो? कोणते? तर पर्याय क्रमांक क ज्वारी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणती नदी पश्चिम वाहिनी असून अरबी समुद्राला मिळते? महाराष्ट्रातील कोणती नदी पश्चिम वाहिनी असून अरबी समुद्राला मिळते? तर ती आहे तापी नदी. पर्याय क्रमांक ब याचा करेक्ट आन्सर असेल. पूर्व पश्चिम वाहणारी महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी. पुढचा प्रश्न, जायकवाडी धरण जे नाथसागर म्हणून ही ओळखले जाते, जायकवाडी धरणलाच काय म्हणतात, काय नावाने ओळखले जाते? तर नाथसागर. कोणत्या नदीवर बांधले आहे आणि ते कोणत्या प्रदेशाचे सिंचनाचा मुख्य स्रोत आहे? जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? तर ते आहे गोदावरी नदी. पर्याय क्रमांक ब याचा आन्सर होतोय. आणि कोणत्या प्रदेशात येते? तर मराठवाडा या प्रदेशात. जायकवाडी धरणाला अजून काय नावाने ओळखले जाते? तर नाथसागर. आशियातील सर्वात मोठा हा मातीचा धरण आहे जायकवाडी धरण. पुढचा प्रश्न, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्हा कोणत्या खनिज संपत्तीच्या उत्पादनासाठी ओळखले जाते? चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्हा कोणत्या खनिज संपत्तीच्या उत्पादनासाठी ओळखले जाते? तर ते उत्पादन कोळसा. पर्याय क्रमांक क याचा, सॉरी, पर्याय क्रमांक क याचा करेक्ट आन्सर असेल.
पुढचा प्रश्न, सह्याद्री पर्वतरांगेचे पूर्वेकडील प्रदेश जो पर्जन्य छायाचे प्रदेश येतो तेथे कोणती मुद्रा आढळते? सह्याद्री पर्वतरांगाचे पूर्वेकडील प्रदेश जो पर्जन्य छायाचे प्रदेशात येतो तेथे कोणती मुद्रा आढळते? तर कोणती? मध्यम काळी आणि हलक्या प्रतीची मुद्रा. पर्याय क्रमांक क याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणते प्रशासकीय विभाग सर्वाधिक वनक्षेत्र आढळते? फॉरेस्ट कव्हर कोणत्या विभागात सर्वाधिक आहे महाराष्ट्रात? तर तो आहे नागपूर विभाग. पर्याय क्रमांक ड याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे प्रस्तावनेला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तर प्रिएम्बल. भारतीय राज्यघटनेचे प्रस्तावनेनुसार भारताला एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याच्या संकल्पना सोडण्यात आला आहे. यातील समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे शब्द कोणत्या घटनादुरुस्तीद्वारा समाविष्ट करण्यात आलेले आहे? तर कोणत्या घटनादुरुस्तीद्वारा समाविष्ट करण्यात आलेले आहे? तर ते करण्यात आलेले आहे 42वी घटनादुरुस्ती. पर्याय क्रमांक ब याचा करेक्ट आन्सर असेल. 42वी घटनादुरुस्ती कोणत्या साली झालेली आहे? तर 1976 साली. यालाच काय म्हणतात? मिनी कॉन्स्टिट्यूशन असेही म्हटले जाते. या घटनादुरुस्तीचा कोणते शब्द प्रिएम्बलमध्ये ॲड करण्यात आले? तर समाजवाद, धर्म निरपेक्षपेक्षा एकात्मा हे तीन शब्द ॲड करण्यात आले होते. पुढचा, thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच कंटिन्यू सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला मार्क जेवढे जास्त होईल तेवढे जास्त क्वेश्चनचे प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचं सिलेक्शन व्हायचे चान्सेस जास्त वाढेल. Thank you so much.